वाशिम जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई असताना शेख खाजाभाई ह्या नागरिकांनी जलसेवा सुरू करत एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली असून शासन व प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे गावखेडे पाण्याअभावी होरपळत आहेत. कंकरवाडी येथील गावकऱ्यांना उन्हातान्हात पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत असल्याने गावातील मुस्लिम समाजाचे गावातच छोटे किराणा दुकान व टायर पंक्चरचा व्यवसाय करणारे शेख खाजाभाई, शेख वाहिदभाई या 35 वर्षीय तरुणांच्या हृदयाला पाझर फुटला. त्यांच्यातील माणुसकी जागृत झाली. त्यांनी 2010मध्ये स्वखर्चाने बोरवेल खोदला. बोरवेलला भरपूर पाणी लागले. शेख खाजाभाई यांना चक्क जनतेसाठी बोरवेल खुला करून दिला. प्लाटवाडीतील 125 घरातील परिवारांना आपल्या बोरवेलने मागील 6 वर्षांपासून मोफत पाणी पुरवठा करीत खरी जलसेवा करत असल्याने एक वेगळा आदर्श निर्माण झाला आहे.
आमच्या गावात खाजाभाई हे 6 वर्षापासून पाणी देत आहे. आमच्या गावात पाणी टंचाईची खूपच परेशान्या चालू आहे. विहिरीला पाणी नाही, हापशांना पाणी नाही. 6 वर्ष झाले खाजाभाई हे आम्हाला मोफत पाणी देतात.
Vinod Tayde, SBN Marathi, Washim.